नाही नाही आम्ही बळीराज सेनेच्या माध्यमातूनच या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आमचा पक्ष नवीन असल्या कारणाने आम्हाला चुनाव चिन्ह प्राप्त झालं नव्हतं आणि म्हणून त्याला अपक्ष म्हणून घोषित केलं गेलं असलं तरी आमच्या पाठी बळीराज सेना ही एक मोठी संघटना, राजकीय पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये उदयास आलेली आहे. त्याच्या माध्यमातूनच ही आम्ही निवडणूक लढवत आहोत. आम्हाला नवीन चिन्ह बॅट उपलब्ध झालेलं आहे आणि याच्या माध्यमातून या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये माझं कार्य पंचवीस वर्षे शिवसेनेमध्ये आणि दहा वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये करत असताना माझं प्रत्येक गाव खेड्यामध्ये संपर्क आहे, लोकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि म्हणून ही निवडणूक माझ अतिशय चुरशीची होणार आहे आणि यामध्ये मी शंभर टक्के विजयी होणार आहे. शंभर टक्के आदिती तटकरेंचा पराभव करणं हा एकमेव हेतू घेऊन आम्ही या निवडणुकीला आलेलो आहोत. पंधरा वर्षे आम्ही राष्ट्रवादीला इथं संधी दिली, जनतेने संधी दिली. पंधरा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये विकास झाला, विकास झाला असं जे बोंब मारतंय त्यांना एकच सांगायचं की बाबा विकास म्हणजे नेमका काय? इथली सत्तर टक्के घरं ओसाड पडलेली आहेत, गावखेड्यामध्ये रोजगार नाही आणि मग पंधरा वर्षामध्ये तुम्ही नेमका विकास कोणाचा केला? शासन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी देतो, पण या ठिकाणी गेली पाच वर्षे माझ्या माहितीनुसार एकही आमसभा झाली नाही. मग तुम्ही जनतेचा अभिप्राय न घेताच विकास करता का? हा तुमचा खाजगी मालमत्ता असल्यासारखी तुम्ही या निधीचा वापर करता का? असा माझा थेट सवाल त्यांना आहे. उत्तम आम्ही आघाडी घेतलेली आहे. आमच्या निशाने आमची प्रसिद्धी घरोघरी पोहोचलेली आहे. इतर पक्षाने अजून इसली तयारी नाही केली नसली तरी आम्ही हा पूर्वनियोजित कार्यक्रम म्हणून आम्ही अगोदरच लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि माझं इथं कार्य आहे, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये माझा जनसंपर्क हा दांडगा असल्या कारणाने मला घरोघरी आणि गावागावामध्ये ओळखणारा पुरा वर्ग आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ह्या राजकीय समीकरणामध्ये मला शंभर टक्के यश प्राप्त होईल असा मला विश्वास आहे.